उदोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. शाकंभरी नवरात्र सुरू होते, मग या काळामध्ये आपण कोणती सेवा करायची, दुर्गा सप्तशतीचे कोणते पाठ वाचायचे आणि शाकंभरी नवरात्रामध्ये कधीपासून कुठपर्यंत आहे, या काळामध्ये आपल्या घरामध्ये आपण कोणती देवीची सेवा करायला पाहिजे. जसं नवरात्रीमध्ये सेवा करतो तर मग शाकंभरी देवीचं काय महत्व आहे त्याच्याबद्दल मी आज माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारा नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. शाकंभरी देवी ही कुमारिका आहे, कुमारिका माता आहे ही. ही कुमारिका माता असल्या कारणाने अष्टमीपासून म्हणजे 28 डिसेंबर पासून ते 3 जानेवारी पर्यंत आपण शाकंभरी पौर्णिमापर्यंत 3 तारखेपर्यंत आपण सेवा करायची. शाकंभरी देवी ही कुमारिका आहे म्हणून या काळामध्ये 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत रोज कुमारिकेचं पूजन करावं. रोज छोटी कुमारिका असेल त्यांचं पाद्यपूजन करायचं. आपल्या देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये देवीचा टाक असणं महत्वाचं आहे. खूप जणांचं काय होतं, खूप मोठं घर असतं पण देवीचा टाकच नाही. खंडोबा असेल, ज्योतिबा असेल, देवी असेल, त्याचा टाकच नसतो. देवीचा टाक आपल्या घरामध्ये असणं महत्वाचं आहे. तर तुम्ही आता 28 तारखेच्या अगोदर किंवा ह्या शाकंभरी पौर्णिमापर्यंत आपण 3 तारखेपर्यंत टाक आणावा, श्री सुक्त पुरुष सुक्त अभिषेक करावा आणि 28 तारखेपासून तर 3 तारखेपर्यंत रोज आपल्या घरच्या देवीच्या टाकावर आपण अभिषेक करायचा. घरच्या घरी आपण साधा सोपा अभिषेक श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणावं आणि कुंकुमार्चन करायचं. लक्षात ठेवा, 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत कुंकुमार्चन करायचं आपल्याला. या 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत आपण सेवा आहे ती सेवा दुर्गा सप्तशती पाठ करणार आहोत. दुर्गा सप्तशती पाठ कोणता? प्राकृतमध्ये पण आहे, संस्कृतमध्ये दुर्गा सप्तशती आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला ब्राह्मणांकडून दीक्षा घ्यावी लागते, गुरुमंत्र घ्यावा लागतो. मग आपण संस्कृतमध्ये वाचू शकतो, उच्चार चांगले स्पष्ट पाहिजे. पण प्राकृतमध्ये पण आपण दुर्गा सप्तशती पाठ आहे ते करू शकतो. 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत तुमचे दिवसभरात जेवढे पाठ होतील तेवढे महत्वाचे. तुम्ही म्हणणार दादा आम्हाला काम असतं, जॉब आहे, सगळ्या गोष्टी आहे, मग कधी करायचं? अष्टमी म्हणजे अष्टमीपासून तर पौर्णिमेपर्यंत आपण रोज किमान एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचायला पाहिजे. एक ते 13 अध्याय वाचायचे, बाकी दुसरं काहीच नाही वाचायचे. जसं नवरात्रीमध्ये आपण करतो, जसं नवरात्रीमध्ये 9 दिवस करतो त्याच पद्धतीने आपल्या घरामध्ये तेलाचा दिवा असेल, तुपाचा दिवा असेल, ते 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत प्रत्येकाने लावावं. मी तर म्हणतो रोजच लावा, इतके दिवस काय पाळायचं. दुर्गा सप्तशतीचं प्राकृत पुस्तक घ्यायचं. दुर्गा सप्तशती वाचताना हातामध्ये घेऊन वाचायचं नाही. मी खूप जणांचं बघतो हातामध्ये घेऊन वाचता. दुर्गा सप्तशतीला छानपैकी पाठ ठेवा, पीस ठेवा, एक नारळ ठेवा. पुस्तकाचं पहिले गंधाक्षर फुल लावायचं, हे करायचं, गंधाक्षर फुल लावायचं आणि दर्शन घ्यायचं आणि नंतर जप घ्यायचा. महाराजांची एक माळ घ्यायची, श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ, आपला गुरुमंत्र असेल तर गुरुमंत्राची एक माळ आणि नवार्ण मंत्राची एक माळ घ्यायची. ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ही एक माळ घ्यायची. हे झाल्यानंतर आपण दुर्गा सप्तशती वाचायला बसायचं 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत. तुम्ही सकाळी वाचा, दुपारी वाचा, रात्री वाचा, काहीही प्रॉब्लेम नाही. देवी भगवतीची ही अति उच्च कोटीची सेवा आहे, त्या सेवेला कोणतंही बंधन नाही. अष्टमीपासून ते 3 तारखेपर्यंत, पौर्णिमेपर्यंत दुर्गा सप्तशतीमध्ये डायरेक्ट पहिल्या अध्यायापासून वाचायला चालू करायचं, डायरेक्ट 13वा अध्याय, 13 अध्याय वाचायचे, नंतर क्षमा प्रार्थना वाचायचं, नंतर सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. बस रोज कमीत कमी जेवढे तुमचे पाठ होतील दुर्गा सप्तशतीचे त्याची नोंद करून ठेवायची. सामूहिक कोणी घेत असेल, फक्त कोणाच्या घरी जाऊन सामूहिक घ्यायचं नाही. खूप जण काय म्हणतात, आमच्या घरी या, 14 बायकांना घरी बोलावतं, जेवण करता, असं चालत नाही. कुठं सांगितलेलं नाही तसं. आपली सेवा आपण करायची स्वतः, कोणाच्या घरी जाऊन सेवा करायची नाही. अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणाच्या घरी खायचं पण नाही, कोणाच्या घरी सेवा करायची नाही. आपली सेवा आपली स्वतः करा. मंदिरामध्ये करू शकता, मठामध्ये करू शकता, केंद्रामध्ये करू शकता, पण कोणाच्या वैयक्तिक घरी जाऊन नाही. कारण की आता इलेक्शनचं पिरियड चालू आहे, खूप जण म्हणणार मग आमच्या घरी करा, मग ते तुम्हाला जेवायला देतील, कपडे देतील, सगळ्या गोष्टी देतील आणि तुमचं पुण्य घेऊन टाकतील. आता इलेक्शनचं पिरियड चालू आहे सध्या, म्हणून कोणाकडे जायचंच नाही. तर मी किती बोलेल तुम्हाला आमच्या घरी वाचायला या दुर्गा सप्तमी नाही म्हणा, तुमच्या तुम्ही स्वतः वाचा. खूप जण त्यांना 14 पाठ सांगितलं असतं, ते 14 बायकांना बोलवता झालं. असं आयतं रेडीमेड नाही चालत. आपण आपलं स्वतः वाचा, स्वतः 1 ते 13 अध्याय वाचा. जेवढे तुम्हाला या 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत जेवढे तुम्हाला दुर्गा सप्तशती वाचता येतील तेवढे वाचू शकता. तुम्ही सकाळी वाचा, दुपारी वाचा, रात्री वाचा, काही प्रॉब्लेम नाही. दुर्गा सप्तशती वाचन करताना आपला दिवा चालू पाहिजे, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा चालू ठेवा, आपलं आसन ठेवा आणि दुर्गा सप्तशती वाचन करताना संरक्षण ठेवा. काही काही जण काय करता, डायरेक्ट बसून घेता. काही काही जण गाऊनवर वाचन करता आहे, खूप जण महिला आहे गाऊनवर वाचता, ड्रेसवर वाचता. पुरुष पण दुर्गा सप्तशती वाचू शकता, सगळं घालून वाचा.
गाऊनवर, ड्रेसवर दुर्गा सप्तशती वाचू नका. तुम्हाला गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण, स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, देवीची कोणतीही सेवा तुम्हाला करायची असेल, कुंकुमार्चन पण कोणती पण, तर महिलांनी आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आपल्या कपाळी हळद असेल, कुंकू असेल, डोक्यावर पदर असेल, हातामध्ये काचेचे बांगडे असेल, ह्या प्रॉपर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये या प्रॉपर आपण ह्या जर यानुसार जर आपण घातले कपडे तर आपल्याला एक प्रकारची एनर्जी येते. हातामध्ये काचेच्या बांगड्या घातल्यानंतर एक प्रकारची एनर्जी येते आपल्याला. म्हणून गाऊनवर, ड्रेसवर दुर्गा सप्तशती वाचू नका. तुम्ही बसून वाचताय, सोफा सेटवर बसून वाचताय, असं करू नका. त्याच्या जर ड्रेसवरच वाचता. संरक्षण घेतलं महत्वाचं आहे. संरक्षणच नाही घेत आणि डायरेक्ट बसले वाचायला. आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे. तुम्ही म्हणणार याचं आसन घेते त्याचं आसन नाही, आपलं आसन आपलं आसन. पिवळ्या मोहरी कुठेही भेटेल त्या, किंवा महाराजांची रक्षा. पिवळ्या मोहरी नाही भेटल्या महाराजांची रक्षा घ्यायची, पोळी करायची, एक हातात आपल्या ठेवायची, एक लिंबू असेल तर लिंबू पण आपल्या जवळ ठेवा. हे पूर्ण सेवा होईपर्यंत ठेवायचं, लक्षात घ्या, पूर्ण सेवा होईपर्यंत ठेवायचं. सेवा झाली ती रक्षा देवघरात ठेवून द्या, लिंबू पण देवघरात ठेवून द्या, म्हणजे तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. दुर्गा सप्तशती वाचन करताना भस्म लावा, भस्म लावायचं, देवीचा जप घ्या, नवार्ण मंत्र असेल महाराजांचा जप घ्या आणि छानपैकी देवीचं जमलं तुम्हाला तर सकाळ संध्याकाळ आरती घ्या. देवीच्या टाक्याला पण आपण श्री सुक्त पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करू शकतो. जसं दीपावलीच्या वेळेस आपण अभिषेक करतो त्याप्रमाणे कुंकुमार्चन पण करू शकता. काही काही जण हवन करता, पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हवन करू शकता, साधं सोपं. कारण की आपण अष्टमीपासून 28 तारखेपासून जे दुर्गा सप्तशती वाचणार तर पौर्णिमेच्या दिवशी काय करायचं, छोटं हवनकुंड घ्यायचं. हवनकुंड घेतल्यानंतर सिद्धकुंजिका स्तोत्र, श्री सुक्त, ह्या जे सेवा आहे, नवार्ण मंत्र, महाराजांचा जप, हे सगळ्याचं जे हवन आहे ते पौर्णिमेच्या दिवशी घ्यायचं 3 तारखेला. आणि आपण पण जमलं तर रात्री सेवा घेऊ. 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत नवार्ण मंत्राचं नामस्मरण घेऊया आपण. साधी सोपी देवीची आपली भगवतीची सेवा होईल. छानपैकी सेवा करायची. पुरुषांनी पण दुर्गा सप्तशती वाचू शकता. दुर्गा सप्तशती वाचन या काळामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं का, खूप जणांचा प्रश्न आहे. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही करू शकता, तुमची वैयक्तिक इच्छा आहे. कारण की हा नवरात्र सारखाच असतं, हे शाकंबरी नवरात्रच असतात, शाकंबरी नवरात्रच असतात. मग याच्यामध्ये तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करायचं असेल तर करू शकता. नॉन व्हेज खायचं नाही, नाही कोणाला करायचं ना करू, काही प्रॉब्लेम नाही. पण सेवा अशा पद्धतीने साधं सोपं सेवा करायची.
जवळच्या आपल्या देवीच्या मंदिरात जायचं. या कालावधीमध्ये सवाष्णी पूजन करायचं. सवाष्णी तुमच्या घरी आली, तिचं पाद्यपूजन करा, तिची ओटी भरा. आणि मुली असेल, लहान लहान मुली, 28 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत रोज एक तरी मुलीला घरी बोलवा, तिचं पाद्यपूजन करा. जे नवरात्रीमध्ये त्यांचं जायला राहिला असेल, बाकी असेल, त्यांनी यावेळेस करू शकता. या पद्धतीने आपण करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.